4 साली चालू केलेलं संशोधन 2012 साली पूर्ण झालं आणि त्यामधून देशाला एक अतिशय सुंदर असा प्रॉडक्ट बायोमिक्स या नावाने दिला गेला. बायोमिक्स हे विरजन आहे. जसं आपल्या महिला रात्रीला दुधामध्ये थोडंसं विरजन टाकून पूर्ण दही करतात, तसं बायोमिक्स हे 1 लिटर ते 4 लिटरच्या स्वरूपामध्ये आपल्या शेतीला टाकून आपल्या शेतीमध्ये जीवजंतूची संख्या, उपयोगी जीवजंतूची संख्या वाढवावयाची आहे. महाराष्ट्रामध्ये डाळिंबासारखं पीक आहे, पपईसारखं पीक आहे, तुरीसारखं पीक आहे, मिरची, टोमॅटो, त्यानंतर हरभऱ्यासारखं आपल्या भागामध्ये पीक आहे. वसमत भाग जर घेतला नांदेड आणि हिंगोली तर हळद, अद्रक, या सगळ्या पिकामध्ये मर रोगाने शेतकऱ्यांना फार मोठ्या प्रमाणावर त्रासून सोडलेलं होतं. या सगळ्या मर रोगावर जे मानखुर्द आहे, त्याच्यानंतर रोप मरणे आहे, मर रोग लागणे आहे, उधळणे आहे, या सर्वावर जर काही रामबाण उपाय सध्या परिस्थितीमध्ये असेल तर तो विद्यापीठाने दिलेला बायोमिक्स आहे. या बायोमिक्समध्ये 8 प्रकारच्या उपयोगी बुरशी आहेत, ज्यामध्ये महत्वाच्या बुरशी मी आपल्याला सांगेन. ट्रायकोडर्माच्या दोन्ही स्पेसीज आहेत, सुडोमोनस आहे, पॅसिलोमायसिस आहे, वर्टिसिलियम आहे, बिवेरिया आहे, मेटारायझियम आहे. त्यानंतर 6 प्रकारचे उपयोगी जीवाणू आहेत, बॅक्टेरिया, आणि एक प्रकारची प्लांटची किंवा झाडांची वाढ अतिशय चांगल्या प्रकारे जे आपण करत असतो, जे अमिनो ऍसिड्स किंवा टॉनिक्स वापरून, तो सुद्धा एक प्लांट ग्रोथ रेग्युलेटर या बायोमिक्समध्ये टाकलेला आहे. त्यामुळे फवारणीसाठी सुद्धा या बायोमिक्सचा वापर आपल्या भागामध्ये चालू आहे. आता याची मागणी किती आहे? प्रतिवर्षी विद्यापीठाला 10 करोड रुपयाची मागणी आहे. आपलं विद्यापीठ हायेस्ट 5 करोड रुपयाचं बायोमिक्स तयार करू शकतं सध्या परिस्थितीत. आता हे आपल्याला दरवर्षी विद्यापीठाला चॅलेंज आहे की हे कसं वाढवायचं आणि 10 करोड रुपयापर्यंत कसं जायचं. परंतु मागणीच्या तुलनेमध्ये 50%च उत्पादन विद्यापीठ सध्या करू शकत आहे. ही मागणी का वाढली? तर राज्यामधल्या अनेक भागामध्ये जे डाळिंबासारखा भाग आहे, द्राक्षासारखा भाग आहे किंवा टोमॅटोसारखा भाग आहे, त्या भागातून या बायोमिक्सची मागणी वाढत आहे. आपल्या भागामध्ये आता परभणीला जाण्याची आवश्यकता नाही.
प्रत्येक ठिकाणी लातूरला, अंबेजोगाईला, तुळजापूर, त्यानंतर KVK Khamgaon, Chhatrapati Sambhajinagar, Jalna, Badnapur या सगळ्या ठिकाणी विद्यापीठाने त्यांचे उपकेंद्र विक्रीचे उपलब्ध करून दिलेले आहेत. अंबेजोगाई या ठिकाणी कृषी विद्यालयाच्या बाजूला किंवा आपली जी सार्वजनिक बांधकाम खात्याची ऑफिस आहे त्या ऑफिसच्या पाठीमागच्या साईडला जे विस्तार कृषी विद्यापीठाचं कार्यालय आहे त्या ठिकाणी विद्यापीठाने हे बायोमिक्स उपलब्ध करून दिलेलं आहे. आता विद्यापीठात आपल्याला जाण्याची आवश्यकता नाही. या सर्व पिकामध्ये जमिनीमधून आणि वरून फवारणीच्या माध्यमातून हे बायोमिक्स देऊ शकतात. सेंद्रिय शेतीमध्ये पुढच्या काळामध्ये जर काही क्रांती घडेल तर त्या क्रांतीचा बेस हा बायोमिक्स राहणार आहे. आपण ही सर्व शेतकऱ्यांना या बाबतीमध्ये त्या शेतकऱ्यामध्ये जनजागृती घडवून आणावी, आपला हा संदेश सुद्धा इतर शेतकऱ्यापर्यंत पोहोचवावा. हा एक चांगला फीडबॅक शेतकऱ्यांचा सांगेल आणि माझं मार्गदर्शन सांगेल.